अजित पवारांची लाडक्या बहिणींना वॉर्निंग, ही गोष्ट करावीच लागणार, अन्यथा 1500 रुपये बंद होणार. लाडकी बहीण योजनेसाठी eKYC प्रक्रिया आता बंधनकारक करण्यात आलेली आहे. ही योजना सुरू झाल्यापासूनच विरोधकांनी या योजनेवर टीका करत ती सरकार निवडून आल्यानंतर बंद केली जाईल असे भाकीत केले. मात्र तसं काही घडलं नाही आणि योजना सुरूच राहिली. या योजनेबाबत विविध प्रकारचे आरोप करण्यात आले होते. आता काही दिवसांपूर्वी या योजनेतील लाभार्थी महिलांसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करणं अनिवार्य ठरवण्यात आलेलं आहे. दरम्यान या प्रक्रियेदरम्यान अनेक महिलांना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतो आहे. तर eKYCसाठी 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. 2 महिन्यांच्या कालावधी संपल्यानंतर ज्या महिला eKYC प्रक्रिया पूर्ण करणार नाही त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. आता यावर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी भाष्य केले. ajitpawar यांनी म्हटले की eKYC करताना अनेक अडचणी येत आहेत. ऑगस्टमध्ये लाडकी बहीण योजना आणली तेव्हा सुरुवातीला काही गोष्टींमध्ये शिथिलता ठेवली होती, परंतु आता हा निधी त्याच लाडक्या बहिणींना मिळेल जे पात्र लाभार्थी असेल. त्यासाठी आपण eKYC करतोय आणि आपण मुदत वाढवायची असेल तर करू, पण eKYC करावी लागणार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
आता लाडक्या बहीण KYC करताना ना थोड्या अडचणी येत आहेत. आता
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे बऱ्याचशा.
ठीक आहे, अडचणी येत असतील तर अशा पद्धतीनं आता लाडकी बहीण योजना आणली ही जवळपास सप्टेंबर ऑगस्टमध्ये आणली, मला वाटतं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही काही गोष्टीला शिथिलता ठेवलेली होती, परंतु आता प्रत्येक हा निधी त्याच लाडक्या बहिणीकडे जी लाभार्थी म्हणून त्याच्यामध्ये बसते तिच्याकडेच जावा म्हणून हे KYC वगैरे ह्या गोष्टीचा आपण वापर करतोय. त्यामध्ये आपण फार तर मुदत वाढवायची असेल तर आम्ही मुदत वाढवू, पण KYC ही करावीच लागेल.
दादा, आमदार बापू पठारे यांना तुमच्या कार्यकर्त्यांकडून आमदार बापू पठारे यांना तुमच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली, त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला.
काय?
नेमकं काय झालं याची काही माहिती घेतली?
मी सीपींना सांगितलं, ज्याची चूक असेल त्याच्यावर ॲक्शन घ्या.
वारिस पठाण, नितेश राणे.
ताई, तुम्हाला पण जर फॉर्म भरता येत असेल तर आपण पण भरू शकता. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे आणि जे तिथले मतदार आहेत ते मतदार त्याबद्दलचा निर्णय घेतील.
दादा, तुमच्या
Bureau report, SBN Marathi, Mumbai.